I News.
दोन हजार पंचवीसची satana नगरपालिकेची जी निवडणूक होत आहे त्याचा मला पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने चांगल्या लोकांना उमेदवारीचा फॉर्म भरण्याची संधी दिली. त्यात योगिताताई सुनील मोरे आहेत आणि सुनील भाऊ मोरे, तुम्ही भाषण करत असताना काही जुन्या लोकांच्या आठवणी केल्या. लोकनेते पंडित धर्मा पाटील यांची नात आपल्या स्टेजवर आहे. किसनदादा वाघ ज्यांच्या नावाने पूर्ण तालुका त्यांच्या अवतीभोवती फिरायचा, अनेक आमदार अनेक खासदार त्यांनी तयार केले, त्यांचे सुपुत्र विजय वाघ हे आपल्या स्टेजवर आहेत. अनेक मान्यवर आपल्या या स्टेजवर आहेत आणि त्या स्टेजवर बसलेले असताना आपल्या सर्वांना आनंद होतो की तुम्ही जुन्या लोकांच्या आठवणी काढल्या, पण आता नवीन पिढी तुमच्या हातात आम्ही देणार आहोत. त्या नवीन पिढीला घडवण्याचं काम तुमच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. baglan तालुक्यात भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग मोठा झाला आहे. अगदी शेतकऱ्यांपासून तर व्यापाऱ्यांपासून तर आदिवासी समाजामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग तयार झाला आहे. कारण की देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या माध्यमातून आपल्या या भारतीय जनता पार्टीची घोडदौड सुरू झाली आहे. आणि या भारतीय पार्टी जनता पार्टीच्या घोडदौडमध्ये आम्ही तुमच्या बरोबर अनेक असे तरुण मित्र तुमच्या बरोबरीने दिले आहेत. मग त्यात आमचा काका सोनवणे असू द्या, आमचा सुमित असू द्या, चेतन असू द्या, आयर्न ग्रुप सारखा आमचा मित्र देवाभाऊ बसला आहे, त्यांचे तरुण सुपुत्र आपल्या बरोबर दिले आहे, चेतन दिला आहे, संदीप दिला आहे, हर्षवर्धन दिला आहे, अनेक शिवाजी भाऊ दिले आहेत. नवीन पिढीतले कार्यकर्ते घडवण्याचं काम तुमच्या माध्यमातून आता झालं पाहिजे. baglanचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. याचा अनुभव तुम्हाला दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही मला प्रचंड मताने निवडून दिलं आणि भाषण करत असताना आमचे प्रवीणजी आहिरे नेहमी म्हणतात की baglanचा विकास करत असताना एक कर्ता पुरुष, एक चांगल्या धडाडीचा कार्यकर्ता यांनी कोट्यावधी रुपयाचा निधी आणला. पण आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, सुनील भाऊ भाषण करत असताना पुनर् प्रकल्पापासून तर आतापर्यंत आपल्या satana शहरामध्ये जो जो निधी आला असेल तो फक्त भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आला आहे.
अनेक नेते येतील, अनेक नेते सांगतील, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या baglanच्या विकासासाठी महाराष्ट्रातले मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महाजन साहेब, गिरीशजी महाजन साहेब यांच्या आशीर्वादाने मागच्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये जवळजवळ चोवीसशे कोटीचे काम आले. आणि माझ्यासारखा एक सर्वसामान्य आमदार जर चोवीसशे कोटीचे काम आणत असेल तर त्याच्या मागे कोणीतरी शक्ती आहे आणि ती शक्ती म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस आणि महाराष्ट्राचे दुसरे उत्तर महाराष्ट्रातील नेते आपले पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या आशीर्वादाने आपण या satana नगरीचा कायापालट करू शकलो. इतका निधी दिल्यानंतर सुद्धा एक वेळा सुद्धा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि पालकमंत्री आपल्या satana शहरात आले नाही, पण त्यांची नजर पूर्ण आपल्या या शहरावर आहे. लागणारा जो निधी असेल तो निधी देण्याची हमी सुनील भाऊ तुमच्या समोर त्यांनी आपल्याला दिली आहे. म्हणून मी माझ्या या तरुण मित्रांना तुमच्या हवाली केला आहे. भविष्यात ही तरुण पिढी आपल्याला घडवायची आहे, यांना आपण शासन दरबारी घेऊन मुख्यमंत्र्यांच्या समोर उभं करून, पालकमंत्र्यांच्या समोर उभं करून आपल्या satana शहरातला प्रत्येक वार्डातला आपण कायापालट करणार आहोत. गेल्या काही दिवसामध्ये बारा वार्डामध्ये जेव्हा मी आमदारमधून काम केलं, बारा वार्डामध्ये जिथे जिथे कामं दिसले तिथे तिथे कामं देण्याचं काम प्रामुख्याने मी केलं आहे. पण येणाऱ्या काही दिवसात या दोन तारखेला तुम्ही जर या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून दिलं तर तुमचा प्रत्येक वार्ड महाराष्ट्रात कधी असा महानगर म्हणजे आपली नगरपालिका दोन किंवा तीन नंबरला कशी येईल त्या दृष्टिकोनातून आपण काम करायचे आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांचा पूर्ण विश्वास आपल्या baglanच्या जनतेवर आहे. कारण की baglanच्या जनतेने एक इतिहास घडवला आहे की मागच्या विधानसभेच्या वेळेस, या विधानसभेच्या वेळेस तुम्ही एक लाख एकोणतीस हजाराची आघाडी दिली आणि ती आघाडी आपल्या satana शहरासाठी आणि baglanच्या भविष्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. आणि ती ठरत असताना आपल्या satana शहरामध्ये आता येणारी जी निवडणूक आहे ती महत्त्वाची असल्यामुळे जे जे प्रश्न असतील ते सर्व प्रश्न आमदार या नात्याने मी तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून ते सोडवण्याचं काम करेल. एक आमदार साखर सम्राट आमदारांपेक्षा, मंत्र्यांपेक्षा, आजूबाजूचे जे मंत्री असतील त्यांच्या बरोबरीने निधी आणणारा आमदार जर असेल तो फक्त दिलीप बोरसे, दिलीप बोरसे नाही तर भारतीय जनता पार्टी ही प्रामुख्याने सर्वांना न्याय देत असते. म्हणजे मंत्र्याला जो न्याय तोच आमदाराला न्याय, साखर सम्राटांना जो न्याय तोच आमदारांना न्याय, ही भूमिका फक्त भारतीय जनता पार्टीच राबवू शकते. म्हणून माझी आग्रहाची विनंती आहे, थेट नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत योग योगिताताई सुनील मोरे आणि राहिलेले बावीस नगरसेवक आहेत, त्यांना तुम्ही प्रचंड मताने निवडून द्या आणि आपला satana शहराचा विकास करण्याची संधी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सोपवा, हीच विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.